केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची छेड काढणारे तिघे अटकेत मंत्री रक्षा खडसे यांच्या कन्येसह तिच्या मैत्रिणींची छेडखानी करणाऱ्या तिघांना अटक तर एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश मिळाले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक यांनी दिली आहे यामध्ये मुख्य आरोपी अनिकेत भुई याचा समावेश आहे फरार तिघा आरोपींचा पोलिसांच्याकडून शोध घेतला जात असून उर्वरित आरोपींनाही अटक करण्यासाठी पोलिसांची तपास पथके शोध घेत आहेत मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी या गावी संत मुक्ताई यात्रेत छेडखानीचा प्रकार झाल्याच्या नंतर मंत्री रक्षा यांनी काल पोलीस ठाण्यात जाऊन आक्रमक भूमिका घेत आरोपींना अटक करण्याची मागणी केली होती मंत्री रक्षा खडसे यांच्या कन्याची छेडखानी प्रकरणामध्ये अपडेट काय आहे किती आरोपींना आतापर्यंत ताब्यात घेतलेलं आहे किती कि द्यायचं बाकी आहे जे अठ्ठावीस तारीख खोर्डी गावात घडलेल्या घटनामध्ये कालच्या दिवशी एफ आय आर दाखल झालेल्या होते एफ आय आर मध्ये पोस्कोचं कलम त्याच्यानंतर मोलेस्टेशन त्याच्यानंतर आय टी एक्ट रायटिंग ही सर्व कलम एफ आय आर मध्ये दाखल करण्यात आलेले आहे एफ आय आर दाखल झाल्यानंतर आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आलेले आहे तीन आरोपींचं नाव आहे अनिकेत भुई किरण माली अनुज पाटील आणि आणखीन एक चौथा आहेत अल्पवयीन मुलगा आहे त्याला देखील ताब्यात घेऊन त्यांची पुढील कारवाई करतायत आणि वरऑल एफ आय आर मध्ये सात लोकांचं सा नाव मेन्शन केले होते आणि सात पैकी आता चार झालेलं आहे उरलेल्या तीन साठी पण अटके करण्यासाठी आपला पोलीस टीम शोध शोध चालू आहे अनिशेद बोई जो आहे त्याच्यावरती काय हे या गुन्ह्यामधलं मुख्य आरोपी आहे आणि त्याच्या विरुद्धात जुन्या चार गुन्हा आहेत त्या चारही गुन्ह्याचं स्वरूप रायटिंगचं प्रकारचं आणि मारहाण प्रकार दुखापत करण्याचं प्रकारचं होत्या अशा चार गुन्हा दाखल त्याच्यातलं पण जे आरोपी मेन्शन आहेत त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई पोलिसांचा कारवाई करण्यात आलेला आहे बाकी इतर जे काही आरोपी एफआयआर मध्ये मेन्शन्ड आहे त्या आरोपींच्या विरोधात कुठला गुन्हा अजूनपर्यंत आम्हाला